Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. तर मी काही प्रोडक्ट मीशोवरून ऑर्डर केले होते, त्याचा रिव्ह्यू म्हणलं आज करावा. आणि हे जे पहिलं प्रोडक्ट आहे हे आहे मॅट फिनिशिंग एडी स्टोन चोकर. तुम्ही बघू शकता, हे मी नवरात्रीसाठी मागवलं होतं आणि हे मला पार्सल माझ्या परवा हातात आलं. मी अगोदर ओपन केल्या केल्या बघितलं ते कुठं डॅमेज आहे का, कारण या अगोदर मला आरतीच ताट मिळालं होतं, ते मी नाईलाजानं ठेवलं होतं. तुम्ही व्हिडिओ तो बघितला असेलच. तर हे तुम्ही बघू शकताय आणि मला हे खूप आवडलेलं आहे. याचं फिनिशिंगसुद्धा खूप छान आहे आणि हे बरोबर गळ्याबरोबर बसते आणि खूप छान लुक येतोय. हे आहेत बघा इयरिंग्स याचे, जास्त पिवळसरही नाही आणि जास्त ब्लॅकीसुद्धा नाही. हे मॅट वेगळ्या पद्धतीचं मॅटमध्ये आलेलं आहे. तर हे मला खूप आवडलेलं आहे आणि याला रेटिंग मी दिलेली आहे 10 पैकी 9. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, तुम्ही नक्की घेऊ शकता. यापुढचा जो प्रोडक्ट आहे तो सुद्धा मी नवरात्रीसाठी मागवला होता आणि ते पार्सल मला काल माझ्या हातामध्ये मिळालेलं होतं. तुम्ही बघू शकताय की किती छान आलेलं आहे हे मॅटमधले. तर तुम्ही डोळे झाकून घ्या, इतकं छान हा प्रोडक्ट आलेला आहे आणि हा मला मिळालेला आहे 249 रुपयाला फक्त. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ते मी वेअर केलेलं आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुणीही स्किप करू नका. हे जे पुढचं प्रोडक्ट आहे हे आहे गोल्ड प्लेटेड फ्लॉवर चोकर आणि बघा किती छान आलेलं आहे याची क्वालिटी. आणि म्हणतात ना ते सेम सोन्यासारखं दिसतंय, तर तसंच काहीतरी होतं. आणि बघा हे आहे त्याचे इयरिंग्स, खूप छान याची क्वालिटी आलेली होती. मला वाटलं आता कसं येते, जास्त पिवळे येते का किंवा जास्त एकदम डार्क पिवळे येते का, असं पण नाही, हे सोन्यासारखं दिसत आहे. तर तुम्ही मागवू शकता. हे सुद्धा प्रोडक्ट खूप मला छान मिळालेलं आहे, म्हणून आवर्जून आज व्हिडिओ हा करावा. जर लवकर मिळाला असतं तर मग मी लवकर पोस्ट केला असतं व्हिडिओ, पण मला हे प्रोडक्ट एक परवा आणि एक काल मला मिळालेलं आहे. तर खूप छान आहे असं. हे बघा, ही मी साडी मीशोवरून ऑर्डर केलेली होती. ही साडी मला वाटते मी खूप दिवस झाला ऑर्डर केली होती, फक्त रिव्ह्यू करायचा राहून गेला होता. तर खूप छान अशी साडी आहे, खादी कॉटनची आहे. तुम्ही इस्त्री करून याला वापरू शकता जर चुरगळली तर, आणि वॉशेबल आहे. खूप छान याचं कापड आहे. आणि शेवटी बघा मी या साडीवर हे बघा किती छान आणि जास्त जरी टाईप याचे काठ आहेत साईडचे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, नक्की घ्या. खूप छान साडी आहे ही आणि खूप छान प्रोडक्टसुद्धा मिळालेले आहेत मला. चोकर दोन्हीसुद्धा तुम्ही घालू शकता कोणत्याही सणाला. तर हे बघा, मी आज हा लुक केलेला होता. तर व्हिडिओ <laughs> शेवटपर्यंत बघा आणि खूप वाव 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 लुक केलेला आलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami समर्थ.